आज आपण अशी माहिती बघूया की जे रोपे आपल्याला बरेचसे घरात पण असतात भाज्या, त्या आपण लावू शकतो. आणि खरं तर निसर्ग आपल्याला स्वतःच सांगत असतो की हे लावण्याची वेळ आता आलेली आहे. आपण निसर्गाला विसरलो तर निसर्ग त्याचं काम कधीच करणं विसरत नाही. आणि चला तर आज बघूया, आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
बघा आता हे कांदे स्वतः मला सांगत होते किती दिवसाची की हे लावायची चांगली वेळ आलेली आहे. हे स्वतःच ग्रो व्हायला लागले बघा. म्हणजे आपण समजून जायचं की याची लावण्याची वेळ आलेली आहे. हे प्रत्येक भाजी आपल्याला बऱ्याचदा सांगते. काही काही हिरवे झालेले आहे. आता बघा एवढे कांदे मी लावून घेते. असे एक दिवस तुम्ही पाण्यातसुद्धा टाकू शकता, बुडं डुबेल असे, पण पावसाळ्यात त्याची गरज भासत नाही. उन्हाळ्यात वगैरे ठीक आहे, कारण पावसाळ्यात ओल्यामुळे ते लवकर निघतात. आणि बघा हे उन्हाळ्यात लावलेले कांद्याची पात, कांदा आपल्याला बाराही महिने आपण असं लावू शकतो जर हिरवीगार घरची ऑर्गॅनिक पात तुम्हाला खायची असेल तर. आणि बघा मी तशीच करत असते. जेव्हापासून मला माहीत झालं ना ह्या गोष्टी आपण जशा करत जातो तसं आपल्याला माहीत होते. उन्हाळ्यात मी ग्रो केलेले कांदे होते बघा, खूप छान त्याला हिरवीहिरवीगार पात मला मिळत तर राहिलीच आणि त्याच्यासोबत खूप छान असं घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीने ती खायला मजासुद्धा येते आणि चव पण छान लागते. अशा बऱ्याच भाज्या आहे बघा. खाली ही चिवड भाजी मी उन्हाळ्यात सुकू नये म्हणून टाकले. बघा कांदेसुद्धा आपल्याला बाहेरून आणतो ना मग तसे तीन तीन चार चार तयार झाले. आता बघा एखाद्या झाडाच्या आजूबाजूने सुद्धा आपण हे लावू शकतो, कारण याला खूप मोठी जागा पाहिजे नाही. आणि इथे बघा हे आहे कडुलिंबाचं झाड, बोनसाई केलेलं, त्याच्या आजूबाजूने सुद्धा मी कांदे लावलेले आहे. बघा हे तोंडल्याचे बीसुद्धा निघाले. पाव निसर्ग स्वतः सांगत असते की हे तुम्ही ही गोष्ट यावेळेस लावू शकता. आपण नाही लाव लावले तर ते स्वतः ग्रो होतात बी पडून. इथं बघा कांदे आता हे कडुलिंबाच्या बाजा बाजूने आजूबाजून लावायचे आणि पालकसुद्धा तुम्ही लावू शकता. एकदा बी आणू शकता आणि नंतर बघा आपल्या घरच्या घरी पानं तोडत राहायचे आणि नवीन नवीन रोपे मिळतात. बघा आता कडुलिंबाचे असे रोपेसुद्धा आपण लावू शकतो, कारण उन्हाळ्यात बी पडलेले आहे ना ते असे रोपे तयार होतात, ते सुद्धा मी लावून घेते. दुसऱ्या कुंडीत जागा असेल तर बोनसाई तयार करेन परत. आणि इथे बघा आता भरपूर असे टोमॅटोचे बी आपण घरच्या घरी टाकू शकतो. आपण अद्रक हळदी हे बघा बीटरूटचा वरचा भाग कापून लावलेला होता. हे पानं आपण आहे ना सॅलेडमध्ये वापरू शकतो किंवा याच्या खालून बीटरूट थोडंसं तयार होते, जास्त नाही. इथं बघा आता हे शेंगदाणे काही पडलेले होते किचन वेस्टमधून, त्याचे रोपे बघा किती खूप सारे तयार झाले. मिरची आपण घरचं बी लावू शकतो. हा वेल बघा न लावता आला, याला मला बघायचं आहे कोणतं फळ लागेल म्हणून राहू दिलेलं आहे. आणि असे बरेच रोपे आहे की ते घरात असतात, बी असतात. आणि इथे बघा अद्रक आहे. अद्रकसाठी भुसभुशीत माती असेल ना, पाणी नाही थांबायला पाहिजे. अद्रक, हळद आणि लसूण. बघा ही चिवड भाजी उन्हाळ्यात लावली होती. आणि बघा ही सोप अशीच टाकून दिलेली होती, कधी सांडली वगैरे ना अशी टाकू शकतो. बघा मेथीसुद्धा आपण घरची लावू शकतो. काही दिवसापूर्वी काढली थोडी. पाऊस असेल तर काही बी नंतरसुद्धा पाऊस कमी झाल्यावर लावू शकतो. बघा, ही भाजी बऱ्याच दिवसा पहिले बा बागेमध्ये लावली होती, बी जमिनीत राहिलं असून परत आलेली आहे. अशा पद्धतीने बऱ्याचशा भाज्या असते. आणि बघा, ह्या छोट्या छोट्या मुंग्या आपल्या परागीकरण जमा करण्याचं काम करत असते. आणि इथे बघा, त्याच्यामुळे फळंसुद्धा लागतात. आणि हे चवळी आहे, भिजत टाकली ना तेच इथे टाकलेली होती. आणि हे खरबूज टरबूजची बी उन्हाळ्यात खाल्ल्यावर टाकलेले आहे, त्यातसुद्धा पावसाळ्यात ग्रो व्हायला लागले. पावसाळ्यात असे आहे की कोणतीही रोपे लावायची छान अशी सुरुवात आपण करू शकतो, नवीन जर बागकाम सुरुवात करायची असेल तर. कारले आहे बघा इथे, कारलेसुद्धा आपल्या बी पडून लागत असतात. हे तोंडल्याचं वेल आहे. छोटीशी अशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. काही राहिले असेल झाडं नक्कीच सांगा.